डिझेल परतावा हा मच्छीमारांसाठी आधार, प्रत्येक मच्छीमाराला 100% डिझेल परतावा देणार: मंत्री नितेश राणे. शेतकऱ्यांप्रमाणे मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देणार. महाराष्ट्र हे देशातील एकमेव राज्य आहे. मच्छीमारांना विमा सवलत, नुकसान भरपाई आणि 4% दराने शेतकऱ्यांप्रमाणे कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी लवकरच शासन निर्णय जाहीर केला जाईल, असा विश्वास विधान परिषदेत मत्स्य व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी दिला. तर डिझेल परतावा हा मच्छीमारांसाठी एक आधार आहे आणि त्यामुळेच मच्छीमारांना 100% डिझेल परतावा आमच्या सरकारकडून दिला जाणार आहे, अशी माहिती विधान परिषदेत मंत्री नितेश राणे यांनी पुरवणी मागण्यांवर बोलताना दिली.
आता या खात्यामध्ये एक ऐतिहासिक असे निर्णय घेतले. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे आपल्या मत्स्य विभागाला किंवा मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा देणं हा एक क्रांतिकारी निर्णय घेतला आणि देशातलं आपलं पहिलं राज्य आहे ज्यांनी ह्या मत्स्य व्यवसायाला अशा पद्धतीने शेतीचा दर्जा दिलेला आहे. त्यामुळे सभापती महोदय, हे जे सबसिडी देणं, जसं आपण समुद्राच्या मासेमारीला सबसिडी आणि शेतकऱ्याच्याच आधारे किंवा शेतकऱ्याच्याच मार्गाने असंख्य ज्या सुविधा शेतीमध्ये देतो, त्याच पद्धतीने ह्या मत्स्य व्यवसायाला पण असंख्य आपण सुविधा द्यायला सुरू केलेल्या आहेत. म्हणजे त्याच्यामुळेच हे जे गोड्या पाण्यातले जे मच्छीमार आहेत, राज्यातल्या ज्या ज्या सुविधा आपण शेतकऱ्यांना देतो आहे सभापती महोदय, त्या सगळ्या सुविधा आता आपण मच्छीमारांना पण देण्याचा निर्णय घेत असल्यामुळे ही सबसिडीची मागणी ही त्याच्या अंतर्गतच सभापतीमध्ये येते. त्याच्यानंतर आमच्या परिणय फुकेजींनी शेतकऱ्यांप्रमाणे 4%चा <clears throat> कर्ज देण्याची मागणी मच्छीमारांसाठी केलेली आहे. सभापती महोदय, हा जो काय आपण निर्णय घेतलेला आहे मत्स्याला शेतीचा दर्जा देण्यामध्ये, त्यामध्ये आता आमचं खातं स्वतंत्र GR म्हणजे विम्यासाठी स्वतंत्र GR काढणं, त्याच्यामध्ये सवलतींसाठी स्वतंत्र GR काढणं, नुकसान भरपाईसाठी स्वतंत्र GR काढणं आणि ह्या प्रक्रियेमध्ये आता शेवटचा टप्पा आला असल्यामुळे हे जे काय 4% ज्याप्रमाणे आपण शेतकऱ्यांना देतो त्याचप्रमाणे येणाऱ्या काही कालावधीमध्ये म्हणजे मोजून मी बोललो काही आठवड्यामध्येच अशा पद्धतीचा GR प्रकाशित होईल आणि मग मच्छीमारांना पण 4% कर्ज देण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रत्येक बँक सुरू करेल. सभापती महोदय, आमच्या दरेकर साहेबांनी <clears throat> तशी थोडी नाराजगी व्यक्त केली, पण मी त्यांनाही सांगते, ज्येष्ठ सदस्य आहेत, आमच्या कोकणातून येतात, मच्छीमारांना त्यांना फार मच्छीमारांबद्दल त्यांना फार काळजी आहे सभापती महोदय. आणि त्यांचं म्हणणं आहे की डिझेल परतावना आमच्या मच्छीमारांना दिलाच गेलेला नाही आणि उशिरा भेटतो. ही माहिती सभापती महोदय अतिशय चुकीची आहे. मी पटलावर आपल्याला ही सगळी आकडे जे आमच्या डिपार्टमेंटनी आत्तापर्यंत जे जे डिझेल परतावण्याबद्दल आता जे काही मच्छीमारांना जो आधार दिलेला आहे, सभापती महोदय, डिझेल परतावणं हा आमच्या मच्छीमारांसाठी अतिशय महत्त्वाचा विषय असतो. मी विरोधी पक्षाचा आमदार असताना असंख्य वेळी ह्या विषयावर बोट ठेवून या जास्तीत जास्त मदत आणि लवकरात लवकर मदत आमच्या मच्छीमारांना मिळाली पाहिजे या दृष्टिकोनातून मीही मागणी करायचो. पण सभापती महोदय, मी आमचे प्रवीण दरेकर साहेब असो किंवा आपल्या माध्यमातून, आपल्या ह्या सभागृहाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सगळ्या मच्छीमार बांधवांना विश्वास देतो की आत्तापर्यंत डिझेल परतावण्यासंदर्भात कुठल्याच अगोदरच्या ज्या सरकारने मदत केली नाही तशी आत्ताच्या ह्या आमच्या ह्या महायुतीच्या सरकारने डिझेल परतावण्यासंदर्भात <clears throat> म्हणजे आत्तापर्यंत 25-26मध्ये मार्चपर्यंत ते सगळे डिझेल परतावण्याचे पैसे सभापती महोदय आपण दिलेले आहेत. 24-25मध्ये 126 कोटी आपण वितरण केले. 25-26मध्ये आत्तापर्यंत 28.48 कोटी अजूनपर्यंत मच्छीमारांना ह्या निमित्ताने आपण दिलेले आहे. आणि ह्या वर्षामध्ये म्हणजे 25-26मध्ये 147.78 कोटीची तरतूद आपण केलेली आहे. म्हणजे ह्या बाबतीमध्ये मच्छीमारांनी चिंताच करू नये. डिझेल परतावण्याबद्दल 100% त्यांना मदत करण्याची भूमिका हे आमच्या महायुतीची सरकारची असल्यामुळे त्याबद्दल त्यांनी चिंता करू नये.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express डिजिटल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.